संजय गांधी श्रावणबाळ निराधार योजना पूर्ववत सुरू करा, अन्यथा आंदोलन करू. मिलिंद कुरणे. संजय गांधी व श्रावणबाळ निराधार योजना यामधील अब्दुललाट तालुक्यातील नागरिकांचे गेली वर्षभर सुरू असलेल्या पेन्शन थकीत होऊन अनियमितता झाली आहे. त्याचबरोबर या दोन्ही योजनेतील 2023 ते 2024 सालातील प्रस्तावित मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना मंजूरपत्रे मिळूनही अद्याप त्यांचे खात्यावर वेळेत पैसे जमा झालेले नाहीत. संबंधित खात्याकडून समाधानकारक उत्तर मिळत नाही. या दोन्ही योजनांचे पेन्शन खात्यावर जमा होऊन वेळेवर लाभार्थ्यांना पेन्शन मिळावी. त्याचबरोबर शासनाने सुरू केलेल्या महाडीबीटी शासनाच्या अकाउंटला लाभार्थ्यांचे अकाउंट जोडण्याची प्रक्रिया हे लाभार्थ्यांनी तालुका स्तरावर जाऊन न करता गावोगावी CSC सेंटरमध्ये पूर्ववत सुरू करून लाभार्थ्यांना गावातच आधार कार्ड आणि बँक पासबुक लिंक करण्याच्या सूचना तलाठी कोतवाल सेंटर यांना कराव्यात. याबद्दलचं निवेदन माननीय तहसीलदार यांना देण्यात आलं आहे. यावर माननीय तहसीलदार यांनी संबंधित खात्यातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन निवेदनावरील मुद्द्याच्या सूचना करण्यात येतील. त्याचबरोबर गावातील महाडीबीटी योजनेचे आधार बँक पासबुक लिंक झाली नसतील त्यांची यादी तात्काळ तलाठी कोतवाल CSC centre व संबंधितांना देऊन लाभार्थ्यांना आधार खातेही लिंक नाहीत यांचे लिंक करून घेऊन दोन्ही योजनांची पेन्शन पूर्ववत सर्वांचे खात्यावर जमा करण्याविषयी तात्काळ कारवाई करण्याबद्दलची कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर ज्यांच्या पेन्शन मंजूर आहेत पण पैसे जमा होत नाहीत त्यांची यादी थेट माननीय तहसीलदार साहेब स्वतःकडे यांनी आणून देणं त्यांची काळजीपूर्वक दखल घेण्यात येईल असे शिष्टमंडळास सांगण्यात आलं आहे. यावेळी मिलिंद कुरणे, पृथ्वीराज दादा यादव, रमेश शिंदे बापू, तालुका अध्यक्ष संजय शिंदे, जयपाल कांबळे तात्या, पत्रकार अनिल लोंढे, बसाप्पा कांबळे, पत्रकार रमेश कांबळे, किरण भोसले आदींसह गावातील लाभार्थी उपस्थित होते.